नमस्कार, माझं नाव अक्षय पांडुरंग नांगरे, राहणार कामेरी. मी सध्या इस्लामपूर येथे अभियंता नगरमध्ये स्थायी झा स्थायिक झालो आहे. तर माझी वास्तू ही Anant bramhanda वास्तुविशारद श्री रविकांत घाडगे गुरुजी यांनी मला पूर्ण करून दिली. तर त्यांच्याशी आलेला संपर्क असा होता की दोन हजार वीस साली मी माझ्या वास्तूसाठी पायापूजन करून वास्तू सुरुवात केली. केल्यानंतर काही काळानंतर माझी दोन हजार एकवीस जुलै महिन्यानंतर बांधकाम बंद पडले. तिथून पुढे जवळजवळ जवळजवळ तेरा महिने माझे बांधकाम लेबरला पैसे देऊन बांधकाम काही चालू झाले नाही. पैसे असूनही कोणत्याच कामात गती येत नव्हती. त्यानंतर माझे माझं आजोळ दुधगाव आहे. साहेबांशी माझा संपर्क माझ्या आजोळमध्ये माझ्या आजोळातील आजी आजोबांनी त्यांच्याशी संपर्क आणून दिला. आणून दिल्यानंतर साहेबांनी माझं माझा विषय पूर्ण समजावून घेतला आणि माझ्या वास्तूमध्ये येऊन त्यांनी डिग्र्या टाकल्या, दिशा पाहिल्या, सगळ्या वास्तूमधील प्रत्येक गोष्टीच्या दिशा आणि त्यांचे आकलन साहेबांनी त्यांच्या ज्ञानातून केले. तदनंतर साहेबांनी आमच्या वास्तूसंदर्भात आग्नेय कोपऱ्यात माझ्या वास्तूच्या स्टेप्स होत्या, त्याच्यामुळे माझ्यावरती केसेस होणं, माझ्या वास्तूला पैसे उपलब्ध न होणं, कोर्ट कचेरी मागं लागणं, ह्या गोष्टी वाढू लागल्या. घरात भांडण तंटे होणं, घरात अस्थिरता राहणं, ह्या गोष्टीमुळे माझी बांधकाम पूर्णपणे थांबले होते. साहेबांनी आम्हाला त्यावेळेस सुचवलं, माझी पत्रिका पाहिली, मला साहेबांनी सजेशन दिलं की नैऋत्य कोपरा हा रा राहू आणि केतूंचा आहे. हे दोन ग्रह आपल्या आयुष्यात स्थैर्यता निर्माण करतात. त्यांच्या आयुष्य त्यांच्यावरती ओझं पाहिजे तरच तुमच्या आयुष्यात स्थैर्यता येईल. मग जडत्व देण्यासाठी साहेबांनी नैऋत्य कोपऱ्यात जिना आखला आणि जस जसा कॅन्टिलिव्हर टाकून आम्ही जिना आखला तशी माझ्या वास्तूला पैसे उपलब्ध होऊ लागले. साहेबांच्या सुपरविजनमुळं टॉयलेट, संडास बाथरूम, किचन, बेडरूम याच्या दिशा फायनल झाल्या. माझ्या राशीप्रमाणे पडद्यांचे कलर, भिंतीचे कलर, वरती असणारा टॉपचा कलर, हे सगळं साहेबांनी माझ्या पत्रिकेप्रमाणे बनवून मला पूर्ण सुपरविजन करून, माझ्या घराचे पूर्ण सुपरविजन करून माझी वास्तू वास्तू पूर्णत्वास नेली. आज ह्या वास्तूमध्ये दीड वर्ष झालं आम्ही, माझी आई, माझी पत्नी, माझा अडीच तीन वर्षाचा मुलगा, आम्ही सुखासमाधानानं नांदतोय. सरांनी आम्हाला वेळेत मार्गदर्शन करून पुढं होणाऱ्या अडचणींपासून आम्हाला बाहेर काढले. सध्या मी शिराळा येथे भाटशिरगाव शासकीय रोपवाटिका येथे कृषी सहाय्यक म्हणून कार्यरत आहे. त्याचबरोबर वैयक्तिक आयुष्यात सखोल मार्गदर्शन साहेबांच्या माध्यमातून मला मिळाले. इवन वास्तू म्हणून साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केले नाही, वैयक्तिक आयुष्यात वैयक्तिक पातळीवरती येणाऱ्या अडचणी, सखोल मार्गदर्शन ह्या गोष्टीतून आमच्या आयुष्याला स्थैर्यता मिळाली. साहेबांचे त्याबद्दल आमच्या कुटुंबाच्या वतीने खूप खूप आभार. साहेबांना पुढील त्यांच्या वैयक्तिक पुढील आयुष्यासाठी भरपूर भरपूर शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी आमच्या नांगरे कुटुंबांकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.